Navratri special मस्त बटाट्याची अशी चमचमीत रस्सेदार आपण भाजी बनवलेली आहे आणि त्यासोबत आपण एक वाटी वरई घेऊन मस्त असे जाळीदार मऊ लुसलुशीत धिरडे बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय किती मऊसूत झालेले आहे आणि लागायला सुद्धा तेवढेच भन्नाट लागतायत. तर अगदी मस्त होतात, झटपट होतात, फारसा काही वेळ लागत नाही, जाळीदार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि बटाट्याची भाजी तर तोंडाला पाणी सुटेल, तुम्ही एरवी सुद्धा ही भाजी बनवून खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी बघायची असेल तर हा व्हिडिओ माझा पूर्ण पहा.
नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज पुन्हा आपण नवरात्री स्पेशल अशी म्हणजे उपवासाची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर आपण आज मस्तपैकी वरईचे धिरडे आणि त्यासोबत अगदी चमचमीत मस्त बटाट्याची लाल अशी तिखट भाजी बनवणार आहोत. एक नंबर आपले होणार आहे रेसिपी. तर चला तर मग आपण पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी वरई घेतले आणि त्या एक वाटीच्या प्रमाणातच मी तुम्हाला दाखवणार आहेत किती धिरडे होणार आहेत आणि भाजी वगैरे. तर आता एक वाटी वरई आपण या मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. सर्वात प्रथम ती दोन ते तीन वेळा पाण्यात आपण धुवून घेऊया. तर आता आपली वरई म्हणजेच भगर दोन ते तीन वेळा मस्त स्वच्छ आपण धुवून घेतलेले आहे. आता ह्यात आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे. तर ही बुडेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता पाणी घालून घेतलंय आणि झाकण देऊन ही आपण अर्धा तास रेस्ट करत ठेवू, म्हणजे जेणेकरून आपली जी वरई आहे ती चांगली फुलली जाईल आणि व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक होईल. आता आपली इथे वरई फुलते तोपर्यंत आपण मस्त आपली बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. आता इथे आपण उकडलेले बटाटे घेतले, त्यांची मी सालं काढून घेतलेली आहेत. आता हे ह्या आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची, त्यासाठी एक मसाला बनवायचा आहे, तर तो मसाला बनवायला घेऊया आपण. आता इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. त्यानंतर आपण दोन हिरव्या मिरच्या घालणार आहोत, शेंगदाणे घालणार आहोत, त्यानंतर तीळ घालूया आपण. आणि सर्वात प्रथम आपल्याला हे बिना पाणी घालताच हे मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि त्यांना त्यानंतर आपण थोडं थोडं करून यात पाणी घालणार आहोत. आता हे पहा, अशा प्रकारे आपण मस्त बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. चला मग आपण आपली आता भाजी बनवायला घेऊया. तर मैत्रिणींनो, इथं आपण आता एक पातेलं घेतलंय, त्यात मी तेल घातलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला यात जिरं घालायचं आहे. तर जिरं छान आपल्याला फुलून द्यायचं आहे. आता इथे आपलं जिरं सुद्धा फुललेलं आहे. त्यानंतर आपण आता हिरवी मिरची घालूया यात. त्यानंतर मी कढीपत्ता घालणार आहे. आता तुम्हाला समजा कढीपत्ता नसेल चालत तर तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. तर याची पानं मी आता तोडून घालते. त्यानंतर आपण जे शेंगदाणा आणि वगैरे याचं वाटण जे केलं होतं ते आपण घालणार आहोत. शेंगदाणा, तीळ आणि मिरची.
आणि छान आता हे तेलावरती आपण परतून घेऊया, कारण आपण शेंगदाणे हे भाजलेले नाही आहेत, कच्चेच घेतलेले आहेत, तीळ सुद्धा. तर आता आपल्याला हे तेलावरती छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा असेल तो निघून जाईल. तर आता दोन ते तीन मिनिटं आपण हे छान परतून घेऊया. आता इथे मस्त आपलं हे सर्व परतून झालेलं आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया. इथे मी उपवासाचं मीठ वापरते, तर ते घालून घेऊया आपण. त्यानंतर इथे आता लाल रंग येण्यासाठी मी काश्मीर मिरची पावडर वापरते. मस्त आपली भाजी होणार आहे अगदी बटाट्याची. आता हे सर्व आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता इथे आपले छान लाल मिरची पावडर सुद्धा परतून झालेले आहे. आता आपल्याला बटाटा घालायचा आहे, तर मी बटाटा काप कापून घेणार नाही, तर तो असा हातानेच कुस्करून घेणार आहे. तर याच्यामुळे कसं आपल्या जो रस्सा असतो त्याला चांगले दाटपणा पण येतो आणि ग्रेव्ही पण मस्त अशी घट्टसर होऊन चव भारी लागते. तर आता मी असंच हाताने कुस्करून यात घालणार आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आपण ज्या आता भांड्यात मिक्सरच्या भांड्यात जे बनवलं होतं वाटण त्याच्यातच मी आता पाणी घेतलेलं आहे आणि ते आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता यात. व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेऊया. थोडी गॅसची फ्लेम आपण हायेस्ट ठेवायची आहे आणि थोडी एक उकळी आली की आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहोत. तर हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. आता आपलं हे मस्त मिक्स करून झालंय. आता मी ह्यावरती झाकण देते आणि एक उकळी आली की कमी ठेवून अगदी पाच मिनिटं ही भाजी आपण होऊ देऊया. आता एकीकडे आपली भाजी होते. आता मी गॅसची फ्लेम सुद्धा कमी ठेवले आणि तिथपर्यंत आपण आपली वरई पाहूया. तर वरई सुद्धा आपली छान फुललेली आहे. तर आता आपल्याला थोडंसं पाणी काढून मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे हे सर्व. आता इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलंय, ह्यात आपण आपली वरई काढून घेऊया आणि आता ही बारीक वाटून घेऊया मिक्सरमध्ये. आता इथे आपलं छान मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे. तर ह्यातच आपण आता आपला उकडलेला बटाटा घालणार आहोत. तर उकडलेला बटाटा घालण्याचं कारण की वरीचे डोसे आपण करायला गेलो डायरेक्ट बटाटा न घालता तर ते असे सुके सुके होतात आणि त्याला असे चीर पडतात, पाहिजे तशी टेस्ट लागत नाही. तर ह्यात आपण असा उकडलेला बटाटा घातला की ते जालीदार सुद्धा होतात आणि अगदी मस्त मऊसूत लागतात, चव सुद्धा येते बटाट्यामुळे त्याला. तर इथे आपण एक उकडलेला बटाटा घालणार आहोत.
त्यानंतर आपण यात हिरव्या मिरच्या घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्ही जरी नुसते खाल्ले तरी त्याच्याने अगदी टेस्ट येणार आहे. त्यानंतर इथे मी भाजलेले शेंगदाणे थोडेसे ते सुद्धा घालणार आहे. त्यानंतर आपण यात चवीनुसार मीठ घालूया. अगदी थोडंसं मी यात जिरं सुद्धा घालणार आहे. आणि आता आपल्याला हे सर्व एकत्र पुन्हा एकदा फिरवून घ्यायचंय. आता हे पहा मैत्रिणींनो, आपलं छान असं बारीक वाटून झालेलं आहे सर्व. तुम्ही पाहू शकता किती छान झालंय. आता मी हे सर्व एका बाउलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान बॅटर झालंय. आता आपण आपली भाजी पण पाहूया. चला तर आपली आता भाजी सुद्धा झालेली आहे, पाहून घेऊया. वा, तुम्ही पाहू शकता किती छान झाले. आणि तुम्ही उपवास असो का नसो तरी केली तरी खूप छान लागते ही अशी भाजी. अशा वेळेस सुद्धा तुम्ही करू शकता. तर आपली भाजी सुद्धा तयार झाली. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता आपण आपल्या वरीचे धिरडे बनवायला घेऊया. तर इथे आपण आता एक नॉनस्टिक डोसा पॅन घेतलेला आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचं हे सर्व. आता इथे आपल्याला पॅन सुद्धा तापलेला आहे. तर आता आपल्याला धिरडे घालून घ्यायचं आहे. तर सर्वात प्रथम हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित थोडं थोडं डोशासारखं स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम फास्ट नाही ठेवायची, लो टू मिडियमवरतीच ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आता व्यवस्थित एका साईडनं आपण होऊन देणार आहोत. आता तुम्ही पाहू शकताय वरची बाजू थोडीशी सुकी झाली आहे. तर आता आपण यावरती थोडंसं तेल घालून घेणार आहोत. व्यवस्थित तेल पसरून घेऊया आणि आणखीन थोडंसं आता आपण खाली होऊन देणार आहोत. आता आपला तुम्ही पाहू शकता अजिबात चिकटलेला नाहीये, सहज निघतात. आता आपण थोडेसे पलटून घेऊ आणि या साईडनं सुद्धा आता व्यवस्थित आपण होऊन देणार आहोत. आता अशा प्रकारे आपला खालून सुद्धा झालेला आहे. तर आता हा आपण काढून घेऊया आणि आता मी दुसरा दुसरा धिरडा बनवायला घेणार आहे. तर आता आपण दुसरा धिरडा टाकूया यात. प्रत्येक वेळी हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, व्यवस्थित पसरून घेऊया.
आणि आता हा सुद्धा धिरडा व्यवस्थित शिजू देऊया आपण. आता अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपला दुसरा सुद्धा धिरडा तयार झालेला आहे. तर आज-, आता अशा प्रकारे मी बाकीचे सर्व उरलेले सुद्धा आता बनवून घेणार आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एक वाटी वरई घेऊ आपण पाच आपले धिरडे तयार केलेले आहेत आणि मस्त अशी तुम्ही पाहू शकता लाल याची आपण बटाट्याची भाजी सुद्धा केलेली आहे. तर तुम्हाला मी धिरडं दाखवते किती सॉफ्ट झालेत हे बघा, अगदी मऊसूत झालेले आहेत. तर आपल्या अशा प्रकारे आपण मस्तपैकी उपवासाचे धिरडे तयार केलेले आहेत. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.